Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
त्र्यंबक पंचायत समितीमध्ये आदिवासी महिलांसाठी पाण्यासाठी पंचायत समिती कार्यालय ठिय्या. गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे अनेकदा तक्रार करूनही आमच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नसल्याने आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी हे पंचायत समितीमध्ये येणार याची चाहूल या महिलांना लागताच त्यांनी थेट पंचायत समिती गाठून पंचायत समितीच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडला आहे. त्र्यंबक तालुक्यातील टाके देवगाव येथील आदिवासी पाड्यावर पावसाळ्यात देखील पाण्यासाठी पाणी मिळत नाही. चार महिने झाले आणि घरकुलच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मिळणारी मजुरीही मिळालेली नाही. म्हणून या सर्व महिला आज पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडून बसल्या आहेत. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे आले आहेत, त्यांना या महिला भेटून आपल्या मागण्या मांडणार आहेत. गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांना सांगून आम्ही थकलो आहोत, असे या महिलांचे म्हणणे आहे. त्र्यंबक तालुक्यात टाके देवगाव ग्रामपंचायतमधील घरकुल योजनेचे बावन्न लाभार्थींचे रोजगार हमीचे एकही मस्टर काढले नाही, याचा देखील जाब विचारणार आहेत.